नमस्कार मंडळी, Manisha Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण आहे ना कोकणी पद्धतीने आहे ना कोंबडी वडे बोलतात ना किंवा त्याला भोकाचे वडे पण बोलतात, हे ते आपण बनवूया. तर त्यासाठी घेतलेलं साहित्य सांगते मी तुम्हाला. एक मीडियम कलर मीडियम काकडी किसून घेतलेली आहे आणि इथं बा दोन कांदे किसून घेतलेले आहे, धना पावडर घेतलेली दोन चमचे आणि हा भात आहे ना जास्त शिजवलेला आहे. वाटीभर तांदूळ घेऊन आहे ना दोन तीन शिट्ट्या जास्त घेतलेल्या आहे, एकदम खिमट भात केलेला आहे आणि चवीनुसार मीठ आणि इथे आहे ना मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. चला तर आपण एकत्र पीठ मळूया. हे पहा मंडळी, इथे आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आपण आहे ना हा भात टाकूया, धना पावडर टाकूया, काकडी आणि कांदा आणि त्याच्यामध्ये ना आपण थोडंसं हिंग टाकूया चिमूटभर आणि अर्धा चमचा हळद टाकूया. हे पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये ना पीठ टाकूया, तांदळाचं पीठच घ्यायचं बरं का. आणि ह्या भाताच्या याच्यामध्ये ना ते पीठ मस्तपैकी मळून घ्यायचं, त्याला पाण्याची गरज नाही. काकडीला पाणी सुटतं, परत कांद्यालाही पाणी सुटतं, त्याच्यातच पीठ छानपैकी भिजून घ्यायचं. हे पहा मंडळी, ह्या पद्धतीने सगळं एकजीव करून पीठ मळून घेतलेलं आहे आपण. पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. हे आता दहा ते पंधरा मिनटं भिजून द्यायचं. त्याच्यानंतर आहे ना आपण मस्तपैकी याचे वडे तयार करूया. हे मी दहा मिनटं मी असं भिजून ठेवते झाकण ठेवून. हे पहा मैत्रिणींनो, मी इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. छानपैकी तेल आता गरम झालेलं आहे. इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे थोडंसं आणि इथे हे पीठ आपण घेतलेलं आहे. तर इथे एक तेलाची पिशवी घेतलेली आहे मी, तेलाची पिशवी, आणि ती नसेल तर एखादी दुधाची पिशवी चालेल. आणि त्याच्यावर असं गोल गोल थापून आहे ना आपण छानपैकी असं हे करून ना गोलमध्ये होल पाडायचं आणि हे तेलात सोडायचं. असेच या पद्धतीने आपण आहे ना सर्व करून घेऊया. या पद्धतीनेच आपण सर्व वडे करून घेऊया.
ही पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर असे आपले वडे तयार झालेले आहे, कोंबडी वडे. तर चला तर मग ह्या इथे मी खूप सुके चिकन, भात, कांदा, लिंबू, वडे खायला घेतलेले आहे. असं काही नाही की नुसतं चिकन संगच आपण खाऊ शकतो, नॉनव्हेज संगच. आपण आहे ना वाटाणा बटाणा भाजी छानपैकी सुकी बनवून त्याच्यासंगही खाऊ शकतो, पनीरची भाजी याच्यासंगही खाऊ शकतो. चला तर मंडळी, कधी करून बघताय तुम्ही? करून बघा, खाऊन बघा आणि आवडल्यास कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. बाय.